नमस्कार, मी नीला. माझ्या आजीची एकुलती एक नात व माझ्या आजीला एक वर्षापूर्वी अक्षय तृतीयेच्या दिवशी आलेला देवीचा अद्भुत अनुभव मी सांगणार आहे. माझं गाव छोटंसं आहे. आमच्या गावापासून दोन मैल दूर असलेल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, हिरवाईने नटलेलं आणि श्रद्धेने ओतमलेलं व प्रेमळ माणसांनी भरलेल्या या गावात देवीची जत्रा असायची. अक्षय तृतीया म्हणजेच साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानला जातो आणि याच दिवशी या गावात दरवर्षी अंबादेवीची मोठी जत्रा भरते. देवीची काठी गावभर मिरवली जाते. या जत्रेच्या दिवशी गावातील सगळ्या देवस्थानात घंटानाद घुमायचा, ढोल ताशांचा गजर व्हायचा आणि माणसांमध्ये अनामिक ऊर्जा संचारायची. जत्रेच्या आदल्या दोन दिवसापासूनच गावातील सर्व लोक मंदिरात गूळ अर्पण करतात, तोरण व फुलांच्या माळ्यांनी मंदिर सजवतात. जत्रेच्या आदल्या रात्री विविध शहरातील मुलं व मुली येऊन आपले कलागुणांचं प्रदर्शन करतात. त्यामध्ये लेझीम व मल्लखांब हे आकर्षणाचे खेळ. त्या वर्षीची अक्षय तृतीया काहीतरी वेगळीच होती. सकाळपासूनच आभाळात ढग जमा झाले होते. वाऱ्याचा जोर जाणवत होता. गावातील सर्वजण मंदिराच्या अंगणात जमले होते. माझ्या आजीला अर्धांगवायूचा झटका आला होता. त्यामुळे गेली पाच वर्ष ती अंथरुणाला खिळून होती. माझ्या आजीने माझ्यापाशी खूप हट्ट केला की तिला देवीच्या दर्शनाला यायचंच आहे. म्हणून मी तिला माझ्यासोबत व्हीलचेअरवर सकाळीच गावात घेऊन आले होते. मंदिराच्या एका कोपऱ्यात माझी गौरी आजी बसली होती. आपल्या शेजारील गावातील सर्वात वृद्ध नव्वद वर्षांची असल्याने आणि एवढं अर्धांगवायू झालेलं आहे, चालता येत नाही, ऐकायला येत नाही, बोलताही येत नाही, पण तरीही गावात फक्त जत्रा व देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत हे पाहून गावकऱ्यांना माझ्या आजीचा खूप विशेष वाटत होतं. माझी गौरी आजी दरवर्षी देवीच्या जत्रेला जायची, पण गेल्या काही वर्षात तब्येत बिघडली होती, त्यामुळे तिला जाताच आलं नाही. पण त्या वर्षी मात्र काहीतरी आजीला ओढ लावून आणत होतं. तिच्या मनात येत होतं, हीच हीच कदाचित शेवटची अक्षय तृतीया. देवीची पूजा झाल्यानंतर काठी उचलण्याचा क्षण आला. भटजींनी मंत्र उच्चारले आणि भक्तांनी जयघोष केला, अंबे मात की जय. काठी उचलतानाच काहीतरी विचित्र घडलं. एक जलद वाऱ्याचा झोत मंदिरात आला. समोर असलेल्या दिव्याची ज्योत एकदम तेजस्वी झाली. तेव्हाच अचानक माझ्या आजीच्या अंगात काहीतरी संचारलं.
सर्वांनाच वाटलं की ती फक्त बसली आहे, पण तिचा चेहरा मात्र तेजावलेला होता. इतका वर्ष न बोलू शकणाऱ्या आजीने जोरात घोषणा केली, माझं लेकरू मी पाहायला आले आहे. संकट येत आहे, पण मी आहे. सर्वजण स्तब्ध झाले. देवीचा संचाराचा अनुभव माझ्या आजीला पहिल्यांदाच येत होता. आजी चक्क उठून उभी राहिली होती. माझा विश्वास बसत नव्हता. मंदिरात उपस्थित ग्रामस्थाला ही बाब दैवी वाटू लागली होती. आजीच्या तोंडून काही गोष्टी उघड होत होत्या, जणू काही देवीच तिच्या तोंडून बोलत होती. आजीने एका शेतकऱ्याला सावध केलं की पुढच्या आठवड्यापासून पाणी कमी पडेल, म्हणून विहीर खोदण्याची व्यवस्था करा. आजीने भटजीकडे पाहिलं आणि म्हणलं, गावात मूर्तीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा कर, तिचा नाश करू नकोस. गावातील सर्व मंडळी माझ्या आजीच्या पायावर डोकं ठेवू लागली. तिने काही मंत्र उच्चारले आणि काठीच्या दिशेने हात उंचावला. त्या दिवशी देवीची काठी गावात गुलाल, हळद, कुंकू उधळत मिरवली गेली. पण प्रत्येक वळणावर काही ना काही विशेष होत होतं. अचानक वारा शांत व्हायचा, कधी आजी गुडघ्यावर बसायची, काही भक्तांना अंगात देवी आल्यासारखं वाटायचं. संध्याकाळी मिरवणूक मंदिरात परतली. काठी पुन्हा देवीच्या मूर्तीसमोर बसवली गेली. भटजींनी शांतीपाठ केला. माझी आजी मंदिराच्या पायरीवर शांत बसली होती. तिचा चेहरा एकदम प्रसन्न, तेजस्वी झाला होता. जणू काही तिने थेट देवीशी सं संवाद साधला आला आहे. त्या रात्री देवीचं दर्शन घेऊन आम्ही परत आमच्या गावी आलो व झोपी गेलो. आणि पहाटे जेव्हा मला जाग आली तेव्हा माझी आजी इतके वर्ष न केलेले कार्य परत स्वतः करायला लागली होती. इतके वर्ष जी साधं उभं राहू शकली नव्हती आणि ते देवीच्या कृपेने तिला जणू नवीन जीवनदानच मिळालं होतं. सर्व गावात एकच चर्चा होती, देवी स्वतः आली आणि आजीला आपल्या कुशीत बरं करून गेली. आजच्या दिवशी देवीचं जणू प्रत्यक्ष दर्शन झालं होतं. त्या वर्षीची अक्षय तृतीया गावासाठी व माझ्यासाठी अद्भुत ठरली होती. आपल्याला सदर अनुभवातून समजतं की एका वृद्ध श्रद्धाळू आजीच्या जीवनात किती वेदना होत्या, पण संयम व इच्छाशक्तीच्या बळावर त्या गावात त्या देवदर्शनासाठी गेल्या व देवीही कोणाचाही भेदभाव न करता ज्यांचं मन शुद्ध आहे आणि भक्तिभावाने भरलेलं आहे त्यांच्या माध्यमातून प्रकट झाली.
वय, स्थिती किंवा सामर्थ्य यांचा देवीच्या कृपेवर परिणाम होत नाही. फक्त शुद्ध मन, भावना व श्रद्धा महत्त्वाची असते. असेच विविध देवदेवतांचे सत्य अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला कोणताही नवीन अनुभव लगेच ऐकता येईल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट जरूर करा.